नमस्कार, J one Hech G one मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उरलेल्या शिळ्या चपातींचा upma. उरलेल्या शिळ्या चपात्यांचा upma बनवण्यासाठी लागणारे साहित्य: उर शिळ्या चपात्या, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची, किसलेला अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू. सर्वात प्रथम आपण चपातीचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर चुरा करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं. बंद चालू बंद चालू करून जाडसर चुरा करून घेऊया. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झा गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. शेंगदाणे फ्राय करून बाजूला करून ठेवूया. शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, थोडं क्रंची क्रंची लागायला. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी राई घालायची, थोडंसं जिरं घालूया. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा मस्त गुलाबी रंगाईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मस्त गुलाबी रंगाईपर्यंत परतून घ्यावा. त्याच्यामध्ये अद्रक घालायचा, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीलाच घालायची म्हणजे चव मस्त येते. आता हे सगळं असं मस्त फ्राय करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले शेंगदाणे घालूया. असं सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं. आता याच्यामध्ये हळद घालूया. हळद अशी मिक्स करून घ्यायची. तर चपातीचा चुरा घालून घ्यायचा. सगळं मिक्स एकत्र जी एक जीव करून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
थोडी चवी चवीसाठी साखर घालायची. साखर एकदम चिमूटभर घालायची. असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. upma तयार झालेला आहे. व चव येण्यासाठी आपण वरून लिंबू पिळून घेऊया. तुम्ही बघू शकता उरलेल्या चपात्यांचा मी upma तयार केलेला आहे. तुम्ही उरलेल्या चपात्या फेकून देण्याऐवजी एकदा ही recipe ट्राय करून बघा. तुम्हाला ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.